नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना अवकाली 72 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 25 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती गाव अवकाली आहे 42 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 12 क्विंटल, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 3400 रुपये. पुढील बाजार समिती चाकण आवकाली 155 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये.